नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही हिप फ्लेक्सरच्या स्ट्रेचिंग मोबिलिटी ड्रिल दाखवणार आहे, ज्या करून तुमचे हिप फ्लेक्सर्स मोबिलाइज चांगल्या पद्धतीने होतील किंवा फ्लेक्झिबलही होतील. तर चला सगळ्यात पहिले एक्सरसाइज दाखवतो. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा हा पोज घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पूर्ण बॉडी कोबरा स्ट्रेचमध्ये न्यायची आहे आणि स्वतःला कोबरा स्ट्रेच करायचं आहे सगळ्यात अगोदर. त्याच्यानंतर एक पाय पुढे घ्यायचा आहे या पद्धतीने आणि त्याच्यानंतर ही मुवमेंट करायची आहे. 1 2. तुमच्या उजव्या पायाचा गुडघा जो आहे, म्हणजे आता जो वरती माझा गुडघा आहे तो तुमच्या डाव्या हाताच्या कोपऱ्याला टच झाला पाहिजे. 3 4 5. Okay, it's our first exercise. Our second exercise, second stretch is pigeon push-ups. So you have to do this first, then you have to push up in one hand. 1 2 3, and then hold. 1 2 3 4 5. Okay, that's the second exercise of our video, and do this exercise and improve your hip flexor flexibility. So our third exercise is pigeon stretch, जी बहुतेक जण जिममध्ये करत असतील, ज्यांना माहीत असेल, जे ग्लूटसाठीही जास्त करून केली जाते, हॅमस्ट्रिंगसाठीही केली जाते, पण याच्यामध्येही हिप फ्लेक्सर ट्रेन होतो. तर चला ती एक्सरसाइज करून दाखवतो. सगळ्यात अगोदर तुम्हाला ही पोझिशन घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक पाय पूर्ण मागे सोडायचा आहे, पूर्णपणे असं बसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही पोझिशन आणि होल्ड करायचं आहे. ही एक्सरसाइज केल्याने ही तुमचे हिप फ्लेक्सर्स फ्लेक्झिबल होतील आणि मुवेबल होतील. आणि असेच एक्सरसाइजचे व्हिडीओ, स्ट्रेचिंगचे व्हिडीओ, मोबिलायझेशनचे व्हिडीओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. Good bye.